धाराशिव येथे विराट जन आक्रोश मोर्चा. अक्काच्या अक्कालाही बिनभाड्याच्या खोलीत पाठवा, सुरेश धस. एकही आरोपी सुटता कामा नये, जरांगे पाटील.
तुम्ही पवनचक्की माफिया म्हणताय, माझं असं मत आहे राजकीय माफिया, लीडर माफिया, जे सत्तेत आहेत, जे मंत्री होत आहेत असं म्हणा, महाराष्ट्राला माहिती आहे. आणि हे मी म्हणत नाही, विधान भवनामध्ये फ्लोअर वरती भारतीय जनता पार्टीची सिटिंग पार्टीच्या सीएमचा आमदार सन्माननीय सुरेश धस साहेब म्हणतायत, जितेंद्र आव्हाड साहेब जे फोटम फायटम आमदार आहेत, मोठे नेते आहेत, संदीप क्षीरसागर म्हणतायत, अंजली दमानियासारख्या राजकीय व्यक्ती नसलेले व्यक्ती म्हणतायत, लीडर राजकीय लोकांचा राजाश्रय आहे या प्रकरणामध्ये आणि म्हणून तो मोठा आरोपी, एक आरोपी सापडलेला नाही. तेवढी दहशत. अरे पाशवी खून, जनावरांना कुणी एवढं मारणार नाही एवढ्या पद्धतीने मारता, परंतु तो आका का बोका स्वतःच्या गाडीने येतो, सरेंडर होतो. अरे फल्लीवर आहे होम मिनिस्टरचं, स्वतः सरेंडर व्हिडिओ करतो. काय शिकायचं महाराष्ट्राने? काही होत नाही, बाप तो बाप रहेगा. अरे कसला बाप? त्या आका बोकाला ठोका, ही आमची मागणी आहे. आणि त्या सोळा सतरा वर्षाच्या रडणारी मुलगी जे संतोष अण्णाच्या त्या मुलीला न्याय द्या.
मध्ये मस्साजोगचे संतोष भाऊ यांची जी निर्घृण हत्या झाली, त्यांना जे हलहल करून मारलं गेलं, त्या हत्यारांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
देशमुख व परभणीचे बौद्धवासी सोमनाथ सूर्यवंशी यांची जी निर्घृण हत्या झालेली आहे, या हत्येचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व जाती धर्माचे लोक, पक्ष, संघटना, जात, पंथ सर्व सोडून ही जी घटना झालेली आहे, या घटनेचा निषेध करण्यासाठी आम्ही या मोर्चामध्ये सामील झालेलो आहे.
धाराशिवमध्ये सरपंच स्वर्गवासी संतोष देशमुख व बौद्धवासी सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवण्यासाठी सखोल पूर्ण समाजाचे लोक जमलेले आहेत आणि ज्यांनी बी चुकी केली या गलती केली त्यांना मार मारलंय त्यांना कठोर ते कठोर शिक्षा.
ते फलक हातात घ्या, सर्वांना विनंती आहे, शिस्तीचं पालन करायचं आहे. कृपया फलक इथं मोठ्या संख्येने आहेत, युवकांना विनंती आहे फलक घ्या. फलक
तुम्ही सांगा, एवढी लोक फिरतात, त्याची लेकरं बाळा फिरतात, त्यांची बायको ही दुवा झालेली फिरते. आज यांनी एवढं फिरायला लागले तर आज जर परमेश्वराने जर सांगितलं तर ह्यांच्या बायका ही दुवा होऊन फिरते. माझा ही आशीर्वाद आहे त्या लेकराला नाही जर.
मोठ्या संख्येने आहेत. स्टेजच्या माझ्या डाव्या बाजूला फलक मोठ्या संख्येने आहेत. यामध्ये या मोर्चामध्ये.